So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आता आम्ही चाललेलो आहे कुठे ते तुम्हाला मी सांगते कुठे चाललो आहे ते. तर आता माझ्यासोबत आहे अक्षता, आदर्श पण इथे पुढे बसलेला आहे, गाडी चालवतोय. तर आता चाललेलो आहे कुठे ते तुम्हाला सांगते, पुढे काय काय होतं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला थोडं farming रिलेटेड पण दाखवणार आहे मी काय काय नाही ते. <laughs> तर तुम्ही बघत राहा पुढे. सो आता आपण जाऊयात. मम्मी पप्पा जरा थांबवले गाडी, जरा गेलेत तर काय आणायला. आपण नाश्ता पण करून घेऊया. आता वाजलेले संध्याकाळचे अराउंड
किती वाजले कुठं? वॉच असून साडेपाच.
साडेपाच.
साडेपाच वाजले. तर आता आम्ही संध्याकाळी निघालोय. आज आहे संडे, तर आपण इव्हनिंगला आता चाललोय थोडं बाहेर. तुम्हाला पुढे पुढे कळेलच आपण कुठे चाललोय ते. तर सांगूयात ना, चाललोय आम्ही ॲक्च्युली फार्मवरती. तर फार्मवरती काय काय होतंय बघूयात, तुम्हाला सांगते, दाखवते. आणि जसं की का फार्मिंगचं मागच्या वेळेस अंधारामध्ये काय दिसलं नव्हतं, तर आता तुम्हाला गेल्यावरती मी दाखवते काय काय आहे तिकडे.
आणि तिथे जसं सिक्स थर्टी वाजले तर अंधारच होऊन जातो. लवकर चाललोय. किती साडेपाच वाजलेत काहीतरी.
हा ठीक आहे, बघू जेवढं काय दाखवता येईल तेवढं. आणि तुम्हाला आता पुढचे अजून काय काय होते ते बघत राहा आणि पुढे कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. सो चला आता जाऊ.
तिथे जाऊन
अंबानी मसाला
मला वाटलं
बिन मस्त पैकी
चिकन आणलंय,
कुरकुरे आणले का?
खाय काय बसा बिसाला.
पाणी आणलंय,
आहे ना बसायला खुर्ची.
हा मस्त बसून
चिकन आणलंय आणि दूध आणलंय, सगळं आणलंय.
एक तर बी ना आता.
नको तिथे गेलं.
चिकन बनवायचं आहे का?
चिकन बाबाला घेतलं,
ताक, चिकन मसाला आणि पाण्याची बॉटल आणली. दोन दोन आणले.
चिकन बनवायचं नाही बेटा, तिथं बाबाला चिकन घेतलं.
दूध पण घेतलंय.
संडे आहे ना आज.
बघू ना ते साय
अरे तुमचा कुठं पण साडी बिडी म्हणजे काय आहे?
बघायला.
इथं आपण फार्म हाऊसला आलोय. इथं तुम्हाला खायला वडापाव खायला म्हणून इथं आलोय आम्ही घ्यायला,
बघायला काय तो
हा.
आणि तुमच्या इथं साड्या निघल्यात असं कुठं
अरे बघतोय म्हणजे घेतोय थोडी.
जाऊ जाऊ.
आम्ही चल का उघड दरवाजा.
आम्ही चल.
उघड रे.
तर गाईज आम्हाला इथं साड्या दिसल्यात.
अर्धा तास लावू नका तुम्ही, अर्धा तास टाइम नका लावू.
म्हणजे आम्ही इथं वडापाव घेणार होतो पण त्याच्या समोर आम्हाला, म्हणजे आम्ही वडापाव घ्यायला आलतो पण समोर आम्हाला साड्या दिसल्या आणि मग आता आम्ही तिकडे चाललोय.
ब टाइम नका लावा यार, तू खरं सांगतो.
आम्ही तिघी चाललोय.
पप्पा येतील.
आम्ही लगेच आलो एक मिनिटात.
आम्ही लवकर आलो, आम्ही काही घ्यायला नाही चाललो.
टाइमपास करायला चाललो.
दरवाजा बंद कर गाडी.
तू जाड्या याने गाडी ठोकली हा का? ठोकली म्हणजे टच केली एका गाडीला. अरे ही साडी आवडली यांना. कोणती साडी पसंत पडते आता आपण चेक करूया. इथे साड्या बघतात येते या, ते साड्या बघूयात आणि मग आपण जाऊयात पुढे. ना पाहिजे घे चल गुडू चल. आदर्श आलाय पॅकिंग करायला.
हो घेतलेला आहे आणि इथं आता आम्ही पोचलेलो आहे, काम चालू आहे. बा बरे आहेत का? चलो बरी आहे. इथं काम चालू आहे सगळं. तुम्हाला मी दाखवते, farming दाखवते बघा. पालक ताई, ते हे माठ आहे, माठ, माठाची भाजी आहे ती. आणि पालक आहे, लाल माठ असतो ब, लाल माठ असतो ब, लाल माठ तो आहे हा.
अरे बापरे, एवढा छोटा छोटा किती क्यूट आहे. हा माहित आहे.
आणि इथं पालक आहे,
किती छोटे छोटे आले बघ ना.
हा पालक आहे. आणि इथे कांदे आहेत.
कुठे तर किती क्यूट आहे रे ते.
वाव, ऑसम. आणि किती झाड आहेत.
हात लाव ना त्याला.
कुठं हात घेतला.
मा आता आपण नाश्ता करूया. इथं चहा पिऊ आणि इथं वडापाव घेतले आहे, वडापाव खाऊ. ताई बरं वाटतं ना इथं?
गाईस गेट लावलाय बघा ना, दाखव ना गेट लावलाय तो.
हा बरं आहे. इथं इथं गेट लावायचं काम आहे. इथं पप्पा उभे आहेत. बापरे कोंबड्या, चलो ही धावत चालली.
कोंबड्या बघ
तुम्हाला कोंबड्या दाखवते. म्हणजे इथे आम्हाला कोंबड्या ठेवायच्या आहेत, बकरे पण ठेवायचे आहेत या प्लेसमध्ये. आणि पुढे एक झाड आहे, तर तुम्हाला कोंबड्या दाखवते.
हात लावला हो मेमे.
बघ कोंबड्यांच्या आम्हाला खुराडा पण बनवले का बापा?
तीन को चार आहे.
ए इथं पण आहे.
ए कोंबडी आहे ना ग मम्मी?
आपला गावाला
दोन कोंबड्या आहेत.
ती कोंबडी आहे, ती बघ पोरगी आहे ती.
दोन कोंबडी
मोठी कोंबड्या ठेवणार आहे, ते बॉयलर नाही ठेवू शकत ना.
ठेवतील ना.
बॉयलरला चिकन खायला बॉयलर का
हा
हा गावठी कोंबडीचं आहे. हे छोटस घर आहे, इथं बनवतील.
छोटासा रूम बांधलं, छोटस घर.
तेच रूम घर, इथं जो पण राहील असं.
वाटतं बिर्याणी बिर्याणीची सोय होते इथं हे बघ. <laughs> मटन वजडीची सोय होते.
अगं बाबा थांब मी पण आले.
मस्त बेड आणलाय ना.
बनवता येतो ते.
ते राहतात बाबा, राहतात इथं.
लकी टाकले.
अरे इथं बाबा राहतात.
हे बघ शेंग, बाय शेंग बघ शिजून खायला.
पोपटीची प्लॅनिंग वाटतं त्यांची.
ते कशाला तुझा हालचाल विचारू चल बाय.
चला बाहेर.
या या बघूया.
मस्त आहे रे.
आमच्या सम आमच्या समोरचा फार्म आहे,
ते डोळ्याला काय झाला? डोळा फुटला ते असा.
समोरचा फार्म आहे. इथे बघा किती झाड आहेत. अक्षता आतमध्ये येते दोन मिनिटं. गार्डनिंग केले
आणि आम्ही पण तेच करणार आहे गार्डन वगैरे.
आपण. असं नाही करायचं आपल्याला, प्लेन करायचंय.
हा म्हणजे आपण पण पपई आली
इथं पपई बघ किती लागले, आंब्याची झाडं आणि पपई. इथं तर बघू शकता बाबा, एवढी पपई लागले पण कच्ची आहे ही. आणि इथे केळ्यांची बिळ्यांची झाडं दाखवतात. या अक्षता दाखव. हा कोणता आहे का? कार्टून वाला झाड आहे, काटावाला.
नाही का, कॅक्टस आहे, कॅक्टस आहे तो, कार्टून वाला नाही.
आणि बनाना, बनानाच.
हे केळी केळा. ए वाव, आलेत पण.
<laughs> ताईला इथं पेरू दिल्यात. किती आहेत?
ते
तीन.
अजून पाहिजे
नाही, नको बस.
नाही नाही.
हे तुमच्या इथे झाडं लागत ना, झाडं लागत ना.
ताईला इथं आलेल्या पेरू भेटल्यात, तेवढंच खायला.
मी नाही बोल.
इथे बघा, इथं भाज्या आहेत ना, हे भाज्यांची आहेत ना अक्षता?
हा.
मग कोणता मोसम आहे? कुठे? बाप रे, हे बघ.
हे पप्पांना पण सांगायचं ना लावायला.
तिथं केळ, अगं मम्मी तिथं केळी पण होती ना, केळी होती, पपई होती.
वाव, मोसंबीचं झाड आहे.
आले.
आणि इथं कारल्याचे लावतात हो, असं बनवलंय असा. इथं पालक आहे
मस्त आहे.
आणि हे कारल्याचं बनवलं. भारी वाटतं रे, खतरनाक वाटतं. इथं पण केली आल्या बाबा, केलीचा. वाव, पण केली पिकलं नाही, कच्च्या आहेत.
त्या काकांना बोलले मी नका देऊ, तरी पण दिला.
सीताफळ, सी पेरू,
पेरू ऐ गो पडले असते तर. हे कच्चे पेरू होते पण आम्हाला आम्हाला त्यांनी <laughs> प- पिक्केवाले दिले.
पेरू.
मस्त.
इथं बघू शकता गाईस, इथे बघू शकता, ही आहेत वांगी,
यांनी पण काहीतरी लाल माठ लावलाय अजून असं थोडं थोडं
ए, किती छोटे छोटे आहेत रे.
वांग्याची
मस्त आहे.
छोटं छोटं लावले.
झाड आहेत. इथे पण बघा, मी तुम्हाला इथे दाखवते वांगी बघा ना.
हा ना, करतात आपले काही ना काही. सकाळी उठले की इथेच येतात.
हे कसलं आहे का
इथे झाड, इथे किती चिकू लागले आहेत, इकडे ये. हे बो, हे दिसतात का किती चिकू आहेत.
हे तुम्हाला?
आणि इथे पायनॅपल पण आहे,
हा, हे आले नाही अजून. पाय
आले आहेत. हे बघ, हे बघ काटे आहेत थोडे.
हे बघा, रेड रेड आहे. हे बघ इथे
पायनॅपल सी, इथं पण येतोय, इथं पण पायनॅपल येतोय ना.
चाव
हे पाणी मारत. आणि इथं आपलं बनणं बनण्यासाठी जातोय चहा. आता
आणलाय ना आपण.
चालत कुठं पण तुम्ही?
इथं बसतोय का?
इथं बसायला आम्ही जागा केली. मग टोचल बिचल राहायचं याच आहे.
मी आता व्ह्यू दाखवतो जरा. चंद्र आहे तिथं.
आता आम्ही चटणी घेतो थोडी.
एक प्लेट मध्ये चटणी काढून घे ना पूर्ण.
पूर्ण नको, हे लोक खातील ना, मम्मी आणि पप्पा आणि बाबा खातील. बाबा काम करतात ना.
कसं वाटतं बाय तुला इथं खाऊन?
वडापाव बरा वाटतो इथं बसल्यावर अजून बरं वाटतं.
हम्म.
हा मग.
तरी सकाळपासून यायला पाहिजे. मग ये- जेव्हा पण येतो ना तेव्हा अंधाराचीच येतो, उजेडाची येतातच नाही.
तेव्हा ऊन होतं ना ग. म्हणजे.
बाबा बोलले मसाला लावू ना, तेव्हा पण इथंच येऊ.
वस्तू.
कलर झालाय ना, अंदाज झाला, असं सनसेटचा कलर दिसतोय. मी पण कलर, माझा पण कलर दिसत असेल काला. दूध उकडतोय तोपर्यंत आपण इथं पेरू कापू, पेरू खाऊ तोपर्यंत. फार्म मधले पेरू आहेत. तर आता इथं चहा मम्मी बनवलेला आहे बघ, किती छान चहा आहे, जसं काय भारी आहे. पार्ले बिस्किट. माझ्या फोनची
ताई घे, ताई घे, गुडू घे, गुडू ए घे पप्पांना.
हम्म.
माझ्या फोनची चार्जिंग पण संपली, आता गुडूच्या फोननी शूट करते.
हम्म. चालेल.
इथं बाईने चिकन बनवायला घेतले. आग तर एकदम तगडी झाली.
अशा प्रकारे इथं चिकन शिजवायला ठेवलेलं आहे, बाबांसाठी चिकन इथं बनतोय. तर गाईज अशा प्रकारे आता आम्ही तिक तिक आता इथून निघालेलो आहे. बाबांना चिकन चिकन वगैरे बनवला आणि आता आम्ही निघालोय. माझ्या फोनची बॅटरी लो झाली, तर गुडूच्या फोनमधनं मी आता थोडासा ब्लॉग शूट करते. तर आता आम्ही घरी जातो, घरी निघतो आणि घरी गेल्यानंतर तुमच्यासोबत बोलते मी काय ते. आणि तोपर्यंत आपण पेरू खाऊयात का?
खाल्लं ना किती का?
टेस्टी आहे, खतरनाक आहे तो पेरू. तर आम्ही सगळे घरी आलो आणि आता वेळ झालेली आहे ब्लॉग एंड करायची. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.